बघा मित्रांनो, काही लोकांना ना एका गोष्टीचं वेड लागलं ना की त्याला एका गोष्टीचंच वेड लागतंय. मग ती गोष्ट कुठलीही असो, शारीरिक असो, मेंटली असो किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टी असोत. एकदा का माणसाच्या मनामध्ये इच्छा जागृत झाली आणि ती इच्छा जर इतकी स्ट्रॉंग झाली की नाही बाबा आपल्याला ती गोष्ट पाहिजे तर म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच, तर ती गोष्ट मिळवण्यासाठी माणूस काहीही करू शकतो. आणि काही वेळेस असं काही होतं ना की काही गोष्टी माणसाला एवढ्या जास्त अट्रॅक्ट करतात की त्या माणसाला समजत नाही की मी नेमकं त्या गोष्टीसाठी करतोय काय. तर आज जी स्टोरी मी तुमच्यासाठी आणलेली आहे या स्टोरीमध्ये एक मुलगी आहे जिचं नाव मंदारा असं आहे आणि त्या मुलीने आपल्या हवससाठी, आपल्या त्या पूर्ण फॅन्टसीसाठी त्या तिच्या गावामधल्या लोकांचे तिनं स्वतः हातानं बळी घेतले आणि तिची स्टोरी आज आपण आपल्या या चॅनलवर बघणार आहोत. बघा, स्टोरी जर आवडली तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी एखादी अशी स्टोरी असेल तर मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे जीमेल ID आणि जे व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे त्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी पाठवू शकता. तर आता उशीर न करताना आपण आपल्या या स्टोरीला सुरुवात करूयात. बघा, एक छोटंसं गाव असतं ज्या गावामध्ये सगळे लोक सुखी समाधानाने राहत होते. तर त्याच गावामध्ये एका मुलीचा जन्म होतो. आता तिच्या घरचे खूप जास्त प्रमाणामध्ये खुश होते, कारण की त्यांच्या घरामध्ये ती पहिलीच मुलगी होती आणि जे डॉक्टर्स लोक असतात ना त्यांनी सांगितलं होतं त्या घरामधली जी बाई आहे तिला मुलगी होणार नाही, नाही मुलगा होणार आहे, म्हणजे तिला लेकरूबाळ होणारच नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. तर खूप वर्षाच्या नंतर, लग्नाच्या 20 ते 25 वर्षाच्या नंतर त्या बाईला एक मुलगी झाली. तर त्यामुळे त्या घरामध्ये खूप आनंदाचा जो वातावरण असतं ना तशा प्रकारचं त्या घरामध्ये वातावरण होतं. सगळे खुश होते की डॉक्टर बिक्टर सगळे म्हणले होते की घरामध्ये लेकरू नाही येऊ शकत, त्या बाईमध्ये खोट आहे किंवा तिचं जे शरीर आहे ती तेवढं व्यवस्थितशीर नाही, त्या कारणामुळे तिला दिवस राहतील म्हणून. आणि जो तिचा नवरा आहे त्याला त्याची बायको फार आवडायची, त्याच्यामुळं तो काय केला की दुसरी लग्न करायचं नाही, दुसऱ्या स्त्रीसोबत राहायचं नाही असं त्याने ठरवलं होतं. तर देवाच्या कृपेने यांच्या घरामध्ये एक मुलगी जन्माला आली. मुलगी दिसायला इतकी देखणी होती की तिला बघितलं की कुणीही म्हणायचं वा काय चेहरा आहे आणि काय तिचं सौंदर्य आहे लहान असतानाच. पण ती जशी जशी मोठी होत गेली ना तसं तसं जे आजूबाजूचे लोक, त्या गावामधली लोकं सगळेजण तिच्या सौंदर्यावर हरवून जायचे. ती इतकी सुंदर होती. आता त्या गावामधली सर्वात सुंदर मुलगी म्हणलं तरी काय प्रॉब्लेम नाही, सगळ्या गावामधली सर्वात सुंदर मुलगी होती ती. आता ती जशी जशी मोठी होत गेली तसं तसं तिच्यामध्ये एक जी खोट होती ती सगळ्यांना दिसत गेली. जी मंदारा होती, आता तिला आपण मंदा असं नाव देऊयात, नॉर्मली मंदारा खूप जास्त अवघड चाललं आहे. तर जी मंदा होती ना तिच्यामध्ये एक खोट दिसून आली आणि ती खोट म्हणजे मंदाचं जे डोकं आहे ना ते थोडंसं मंद होतं.
मंद म्हणजे तिला जास्त गोष्टी खूप फास्ट समजायच्या नाही आणि तिला एका गोष्टीचा वेड लागला ना तर ती त्याच गोष्टीच्या पाठीमागं लागायची. आणि परत ना ती घरामध्ये लाडकी सगळ्यांची होती. आता लाडकी असल्याच्या नंतर कसं लाड खूप जास्त असतो आणि लाडानं लेकरं वाया जातात. तसंच मंदाराचं पण झालं होतं. तीसुद्धा खूप लाडानं वाया गेलेली होती. आता तिचं वय जसं जसं मोठं व्हायला लागलं, ती जशी जशी आपल्या काय म्हणतो आपण त्याला यौवन अवस्थेमध्ये यायला लागली, तसे तशा तिच्या इच्छा, तिचे विचार हे सुद्धा चेंज व्हायला लागले. आणि तुम्हाला माहीतच असेल, जर गावामध्ये, गल्लीमध्ये किंवा कुठल्याही जाग्यावर जर एखादी सुंदर स्त्री असेल तर आजूबाजूला जे कुत्रे ढवळतात ना, त्यांना त्याच्यावर तोंड मारायला काय जास्त उशीर लागत नाही. तसंच या मंदासोबत सुद्धा झालं. त्या गावामधले जे पोरं होते ते सगळे पोरं मंदाच्या पाठीमागं लागले आणि त्यांनी म्हणजे असं तिच्यासोबत काही करण्याचा प्रयत्न केला जे करायला नको हवं होतं. तर त्यातल्या त्यात मंदा थोडीशी मंदबुद्धीची होती, थोडीशी स्लो होती, तिला काही गोष्टी पटकन समजत नव्हत्या आणि तिला जी गोष्ट आकर्षित केली ती गोष्ट म्हणजे प्रेम. गावामध्ये एका मुलावर मंदाचं प्रेम झालं आणि त्या मुलालाही तिच्यावर प्रेम झालं. पण या दोघांच्या प्रेमामध्ये ना खूप जमीन आसमानचा फरक होता. जी मंदा होती ती त्याच्यासमोर ना कुठलाच विचार नाही करायची. मंदा त्याच्यासाठी काहीही करायला तयार व्हायची. मंदा इतकं जास्त त्या मुलावर प्रेम करायची की ती तिच्या घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन त्याला भेटायला जायची, त्याला बोलायची. आता मंदा काय तेवढी पण येडी नव्हती की तिला वेड्यागत माणसासारखं काही समजायचं नाही, पण ती एक म्हणतात ना की ती हट्टीपणा आणि एक ते नकळतपणा असतो, तशा प्रकारचं मंदाच्या अंगामध्ये होतं. आणि मंदा तेवढीशी चंचल नव्हती, जे नॉर्मल मुलं मुली असतात तशा प्रकारचे, स्लो होती बिचारी. तर तिला एका मुलावर प्रेम झालं आणि त्याचंही त्या मुलीवर प्रेम झालं. तो फक्त तिच्यासोबत तिला यूज करण्यासाठी तिच्यावर प्रेम करायचा, कारण की ती दिसायला फार सुंदर होती, वागायला फार चांगली होती आणि गावामधली सगळ्यात सुंदर मुलगी त्याच्या प्रेमामध्ये पडली आहे आणि तो फक्त तिचा यूजच करून घेणार होता. तिच्यासोबत काही लग्न वगैरे तो करणार नव्हता, ते त्याच्या मनातले विचार. आणि जी मंदा होती तिच्या मनामध्ये असं होतं की बाबा माझ्यावर जो समोरचा मुलगा आहे तो खूप जास्त प्रेम करतोय आणि तो करत राहणार, आम्ही दोघंजणं लग्न करणार, आम्ही संसार करणार, आम्ही आमची लाईफ एकमेकांसोबत जगणार, असं मंदाच्या मनामध्ये विचार. आता यांचं जे हे अफेअर आहे ना, बरेच दिवस चाललं. मंदाच्या वडिलांना, मंदाच्या आईला समजलं, त्या मुलाच्या वडिलांना, त्या मुलाच्या आईवडिलांना समजलं. त्यांनी खूप नकार दिला, खूप बोलले, तरीसुद्धा यांनी एकमेकांना सोडलं नाही. त्याला त्याची गरज भागवायची होती आणि मंदाला असं वाटत होतं की तो माझ्यावर खूप मोठा प्रेम करतोय. मग एक दिवस तो जो मुलगा आहे तो मंदाला म्हणला की मंदा, तू माझ्यावर प्रेम करतेस ना? मंदा म्हणली की हो. तो म्हणला की तू माझ्यासाठी काय करू शकतेस? मंदा म्हणली मी काही पण करू शकते. मग तो मुलगा त्या मंदाला म्हणला की एक काम कर, आज रात्री 12 वाजता आपल्या गावाच्या बाहेर जे कारखाना बंद पडलेला आहे ना, तू तिथं ये, मला तुला भेटायचं आहे. मंदा म्हणली, तिथं यायचं काय काम आहे, आपण आपल्या घरीसुद्धा बोलू शकतो, भेटू शकतो ना, आणि जे काय तुला काय करायचं ते सगळं काय आपण इकडं पण करतो, मग तिकडं काय यायचं आहे? तो म्हणला, तू ये तर तुझ्यासाठी सरप्राईज आहे, म्हणजे तुझ्यासाठी एक गोष्ट आहे मी स्पेशल ठेवलेली. मग मंदाचा त्याच्यावर खूप जास्त विश्वास. त्या रात्री सगळेजण झोपी गेले. मंदा अर्ध्या रात्री उठली आणि त्यानं ज्या जागेवर बोलावलं त्या जागेवर मंदा गेली. तिथं गेल्याच्या नंतर तिचा जो प्रियकर आहे तो तिथं बसलेला होता आणि त्याच्या बाजूला त्याचे अदर दुसरे 3 मित्र बसलेले होते. मंदाने त्यांना बघितलं, तिला काय वाटलं नाही की कशामुळे आलेत, काय आलेत, कारण की मंदाचा जो प्रियकर आहे त्याच्या मित्रांसमोर मंदाला पकडून हात धरून तिला त्या चुकीच्या कामासाठी घेऊन जायचा आणि मंदाचं डोकं तेवढं पण काय शार्प चालायचं नाही की ते काय करायलेत काय नाहीत म्हणून. आणि त्या कारखान्यामध्ये मंदासोबत त्या चौघा जणांनीही चुकीचं काम केलं. आता मंदाला ना कुठंतरी काहीतरी चुकीचं वाटू लागलं. आता तिच्यासोबत त्या चौघा जणांनी एवढं जास्त प्रयत्नानं काम केलं की मंदाची तब्येत खराब झाली आणि मंदा तिथून उठू पण शकणार नाही अशा अवस्थेमध्ये गेली आणि ती तिथं पडली. पडल्याच्यानंतर जो तिचा प्रियकर आहे त्याला टेन्शन आलं की बाबा आता काय होणार आपलं, ही तर इथं पडली आहे, आता आपण काय करायचं आहे. आता मंदाला तर वाटायचं ना की बाबा माझा प्रियकर आहे, त्याच्यासाठी मी काहीही करू शकते, तर ही काय गोष्ट आहे. आणि तिला तेवढी समज नव्हती की ही गोष्टी दुसरीकडे कुणासोबतही करायच्या नाहीत किंवा असं काही झालं तर तिथून निघून यायचं. तुम्हाला म्हणलं ना, मंदाचं डोकं थोडंसं स्लो होतं, तिला काही गोष्टी समजायच्या नाहीत, तर तिला याच्यातली गोष्ट समजली नाही. तिनं तिच्या प्रियकरासाठी ही पण गोष्ट त्या दुसऱ्यासोबत केली आणि तिला हे पण समजलं नाही की आपल्याला त्रास होतोय, आपल्याला सहन होत नाही आहे, तरीसुद्धा तिनं होकार दिला आणि त्याच्यासोबत ती सगळं झालं. आणि त्याचा साईड इफेक्ट म्हणून मंदाला इतकं त्रास व्हायला लागला की तिला उठूनही बसताही नाही हो आणि तिला उठून जाता पण येत नव्हतं. मंदा त्याच जागेवर पडून होती. आता जो तिचा जो प्रियकर आहे तो कन्फ्युजनमध्ये गेला की बाबा आता आपण करायचं काय. सगळ्यांना घाम सुटला, सगळेजण टेन्शनमध्ये आले, आता करायचं काय, करायचं काय, करायचं काय. मग आता मंदाची अवस्था अशा प्रकारे झाली की यांना असं वाटायला लागलं की मंदा आता मरणार आहे आणि मंदा बघता बघता बेहोश पण पडली. यांनी विचार नाही केला की मंदा बेहोश आहे की त्याला दवाखान्यामध्ये न्यायचं की तिला उठवायचं की थोडा आराम करायचा. यांना इतकी जास्त भीती वाटली आणि त्या भीतीभीतीमध्ये यांनी असा निर्णय केला की मंदा आता मेली आहे, तर आता थोडीफार जरी जिवंत राहिली तरी काही खरं नाही आहे, तिला जिवंतच मारून टाकू आपण. यांनी त्या कारखान्यामध्ये जे आसपास एक मोठा गोटा होता ते गोटा उचलला आणि मंदाच्या डोक्यावर टाकून दिला. त्या एका वारामध्ये मंदाचं डोकं फुटलं आणि मंदा तिथंच आपला जीव सोडून जाते.
मंदाचं जे मृतदेह आहे ते तिचा जो बॉयफ्रेंड आहे, जो प्रियकर आहे आणि त्याचे जे 3 मित्र आहेत ते उचलतात आणि त्याच कारखान्याच्या पाठीमागून एक सुपीक जमीन होती, जराशी नरम, त्या जमिनीमध्ये खड्डा करून ते तिला पुरून टाकतात आणि आपापल्या घरी जाऊन झोपी जातात. दुसरा दिवस उजाडतो. मंदाचे आईवडील जोरात ओरडत चिरकत घराच्या बाहेर येतात. इकडे तिकडे मंदाला बघायला लागतात, कारण की मंदा भेटली नाही, मंदा दिसली नव्हती. त्यांना वाटायला लागलं की मंदा गेली कुठं, काय प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे ते दिसत नव्हती ना. इकडं विचार, तिकडं विचार, पाहुण्यांना विचार, शेजाऱ्यांना विचार, जिकडं नाही पाहायचं तिकडं सगळीकडं पाहिलं. 5 वर्ष सगळं काही शांत राहिलं, कुठंच काहीच प्रॉब्लेम नाही झाले. पण 5 वर्षाच्या नंतर जो मंदाचा प्रियकर होता त्याचं लग्न झालं. लग्न झाल्या दिवशी, ते म्हणजे लग्नाच्या नंतर जी पहिली फर्स्ट नाईट असते त्यावेळेस तो त्याच्या रूममध्ये गेला, त्याच्या बायकोपाशी बसला आणि बसल्याच्या नंतर त्याच्या बायकोसोबत गप्पा मारत होता. आणि नंतर अचानक त्याच्या रूमची लाईट गेली. लाईट गेल्याच्या नंतर त्याला थोडीशी भीती वाटली की बाबा लाईट अचानक अशी कशी गेली, लाईट तर जात नाही. त्याच्या घरामध्ये इन्व्हर्टर वगैरे सगळ्या काही सुविधा होत्या आणि या अगोदर अशा प्रकारची लाईट कधीच गेलेली नाही आहे. मग त्याला थोडंसं विचित्र वाटलं. त्यानं काय केलं, आपल्या रूमचा दरवाजा खोलला, तसा तो त्याच जागेवर होता ज्या जागेवर मंदाचा मृतदेह पुरलेलं होतं. म्हणजे त्यानं दरवाजा उघडला, समोर बघितलं तर त्याला तोच कारखाना दिसला ज्या कारखान्यामध्ये 5 वर्षाच्या अगोदर मंदाच्या प्रियकरानं ते चुकीचं काम केलेलं होतं. तिथं मंदाचा प्रियकर दरवाजा लावतो आणि पाठीमागं वळून बघतो तर ज्या जाग्यावर त्याची वाईफ बसलेली होती तिच्या जाग्यावर मंदा उभी होती, एकदम भयानक रूपामध्ये. तिचे केस पूर्ण वाऱ्यामध्ये उडतायत, तिचे डोळे पूर्णपणे लालबुंद दिसतायत. मंदाच्या अंगावर जो ड्रेस होता तोच ड्रेस त्याच्या वाईफच्या अंगावर त्याला दिसत होता आणि त्याच्या जो वाईफचा चेहरा आहे तो पहिले तर त्याला नॉर्मली दिसला, पण त्याच्यानंतर तो चेहरा असा उलू लागला जसं एखादी भिंत उलतीये घराची तशा प्रकारे. आणि हळूहळू तो जो पूर्ण चेहरा आहे ते मंदाच्या चेहऱ्यामध्ये कन्वर्ट झाला. आणि मंदा तिकून बोलली, मला विसरलायस का? मी तुझ्यासाठी इथं इतके वर्ष थांबले आणि तू दुसऱ्यासोबत लग्न केलंस. मला वाटलं की तू माझ्यासोबत लग्न करणार आहेस, पण तू दुसऱ्यासोबत लग्न केलंयस. हेच का तुझं प्रेम? तुझ्या त्या प्रेमासाठी मी माझं शरीर दुसऱ्याला दिलं. तुझ्या त्या प्रेमासाठी मी मला जे नाही करायचंय ते केलं आणि तू मला विसरलास. मला वाटलं की तू माझ्यासोबत लग्न करणार आहेस म्हणून मी तुझी वाट बघत बसले आणि तू दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून संसार थाटण्याचे स्वप्न बघतोयस.
विचारही कसा केला की मी तुला दुसऱ्या मुलीसोबत लग्न करू देईल. मंदाचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर जो तिचा प्रियकर आहे पूर्णपणे घामाचोकळी झाला होता. त्याला काहीच सुचत नव्हतं काय करावं आणि काय नाही ते. तो इतका कन्फ्युजनमध्ये आला होता की गेल्या 5 वर्षामध्ये थोडंच जरी वाटलं नाही की मंदा आहे किंवा असं काही होईल, आणि अचानक असं 5 वर्षाच्या नंतर कसं झालं, कसं शक्य झालं, कसं हे त्याला काहीच कळत नव्हतं. मंदाचा जो आवाज आहे तो पूर्णपणे चेंज झाला होता, पूर्णपणे डिफरंट, एकदम असा घोगर घोगर सगळीकडे आवाज घुमत होता. तिच्या प्रियकराला ते त्या कारखान्यामध्ये जे काही वारं आहे ते वारं लागत होतं. तो दरवाजा उघडतो आणि दरवाजाच्या बाहेर पळतो त्या कारखान्यामध्ये. त्याला रस्ता बाहेर जाण्याचा दिसत नाही, त्याला एक रूम दिसते. त्याला वाटतं की या रूममध्ये गेल्याच्या नंतर मी स्वतःला वाचवू शकेल. तो पळत पळत जातो, रूमचा दरवाजा उघडतो, मधात घुसतो आणि रूमचा दरवाजा लावून घेतो. पाठीमागं बघतो तर त्या रूममध्ये त्याचे ते 3 मित्र फाशी दिलेले, त्यांच्या डोळ्यामधून रक्त बाहेर येलेलं, कानामधून रक्त बाहेर येलेलं, सगळं रक्त खाली जमिनीवर टपटपते. त्याचे तिन्ही मित्र फासावर लटकलेले दोरीवर. त्यांचं पूर्ण शरीर अशा प्रकारे सुजलं होतं जसं की पाण्यामध्ये पडल्याच्या नंतर शरीर कसं सुजून बाहेर येतं मेल्याच्या नंतर, तशा प्रकारे त्याच्या मित्राचे 3 शरीरं सुजलेले होते. त्या रूममध्ये एवढा घाणेरडा वास येऊ लागला की बघायचं कामच नाही. यानं रूमचा दरवाजा लावलेला होता. त्याचे 3 मित्र समोरच्या लटकलेले होते. त्यातला एक मित्र म्हणतो की अरे आता तुझंही वाचणं काही खरं नाही आहे. ज्या वेळेस तुझं लग्न होत होतं ना त्याच वेळेस मंदाने आम्हाला इथं आणलं, आमच्यासोबत तिने ते सगळं काही केलं जे आम्ही तिच्यासोबत तुझ्यासोबत तिथं केलं होतं कारखान्यामध्ये. आणि ते सगळं काही करता वेळेस मंदा आम्हाला एकच म्हणत होती की मी असं तुमच्यासोबत दररोज करायला तयार आहे, पण माझा प्रियकर माझ्यापाशी आणून द्या, माझं त्याच्यासोबत लग्न लावा, तो तुमचं ऐकतो, तो तुमचा क्लोज फ्रेंड आहे. पण मंदाचं तसं वागणं, तसं बोलणं, तिचं रूप हे बघून आम्हाला काहीही सुधारलं नाही आणि आम्ही मेलो. मंदाने आम्हाला सांगितलं की तुम्ही इथंच थांबा, तुम्हाला भेटण्यासाठी त्याला घेऊन येते मी. आणि आपण रोज रोज त्या दिवशी जसं केलं ना, चौघंजणं 5 जणं मिळून तसंच काम रोज करूया तिथं आपण, कायमस्वरूपी याच कारखान्यामध्ये राहूयात आपण. त्याच्यासोबत मी लग्न करते आणि लग्न केल्याच्या नंतर तो जसा म्हणेल तसा आपण करूयात.
त्या मंदाच्या प्रियकरचा एक मित्र त्याला बोलू लागला आणि ते मित्र फासावर लटकलेले होते, मेलेले होते. त्यापैकी एक बोलू लागला. मंदाचा प्रियकर जोरजोरामध्ये ओरडायला लागला, जोरजोरामध्ये. आणि अचानक मंदाच्या प्रियकराच्या डोक्यामध्ये कुणाचा तरी हात आला आणि तो हात होता मंदाचा. हळूवार मंदा त्याच्या कानापाशी येते आणि म्हणते की काय रे पिल्ल्या, काय झालं, इतका का ओरडतोयस? तुला चांगलं वाटलं नाहीये का? तुला माझ्यासोबत करमत नाहीये का? तिचा प्रियकर रडत रडत म्हणायला लागला, मला जाऊ दे घरी, मला जाऊ दे घरी, मला जगू दे, तुझ्या पाया पडतो, माझ्याच्यानं जे झालं ना ती खूप मोठी चूक झाली, मी यानंतर कधीही तशी चूक करणार नाही, प्लीज मला एकदा माफ करू दे, मला जगू दे, माझं लग्न झालं आहे, माझा परिवार आहे, माझे आईवडील आहेत, प्लीज मला जगू दे. मंदा म्हणली की माझे पण आईवडील होते, मला पण तुझ्यासोबत लग्न करायचं होतं, मला पण तुझ्यासोबत पूर्ण संसार थाटायचा होता, मला पण जीवन जगायचं होतं, पण तू मला जगू दिलं नाहीस. आणि मंदाने जे आपला हात त्याच्या डोक्यावर ठेवला होता केसामध्ये, त्याच हातानं त्याचं डोकं अशा प्रकारे फोडलं जसं नारळ फोडतात. आणि त्याच्या आतला जो मेंदू आहे तो मेंदू मंदा मनसोक्त मनाने खात होती. आणि इथंच मंदाची स्टोरी संपली. आणि या स्टोरीवरून असं शिकायला भेटतं की कुणी जर कुणावर प्रेम करत असेल ना तर त्याचा मान ठेवला पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे, कुठेही त्या प्रेमाला बाहेर काढू नये. आपण ज्या प्रकारे विचार करतो ना, कदाचित समोरचा माणूस आपल्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने आपल्यावर विचार करत असतो. हे आपलं काम असतं, जे आपल्यावर प्रेम करतं ना त्या व्यक्तीची इज्जत ठेवणं, त्या व्यक्तीला सांभाळणं, त्या व्यक्तीची जे काही इच्छा आहे ना ती चांगल्या पद्धतीनं पूर्ण करणं. उगाच कुणी पण कुणासाठी टाइमपास नसतं. तर जे टाइमपासवाले रिलेशन असतात अशा रिलेशनशिपपासून ना थोडं वाचून राहा आणि चांगल्या पद्धतीने जगा. आता ही स्टोरी एक काल्पनिक होती, पण याच्यापासून शिकण्यासाठी खूप काही आहे. असे खूप काही मुलं आहेत जे ना असं कुणालाही प्रेमामध्ये फसवतात आणि त्या मुलीसोबत जे मंदासोबत झाले ना अशा प्रकारचा काही प्रकार होतो आणि नंतर त्या मुलाचंही अवघड होतं आणि त्या मुलीचंही अवघड होतं. तर प्लीज असे कामं करू नका, चांगल्या पद्धतीने राहा, चांगल्या पद्धतीने जगा. तर चला आपण इथंच आपली स्टोरी संपवूया. तर स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि एक ईमेल ID दिलेली आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर चला भेटूया स्टोरीमध्ये समोरच्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.